आता दुपारचे एक वाजले आणि मला कपडे धुवायचे. हॉस्पिटलमध्ये दोन्हीकडं पण डबं दिलं, कार्तिकीला आणि राधूला पण दिलं बघा. आणि ह्यांचा फोन आला, आवर मसाल्याचं सामान आणायला जायचं, तर निघालो आम्ही सामान आणायला बघा. आता मग अशी मसाल्याचं सामान आणलं, घरी ठेवलं आणि दोन तीन पडा मसाला भरला आणि मसाला येता येता पोस्टात टाकला. आणि आता आलं राधूकड, राधूकड चाललंय बघा वरती पूजा आहे राधा पूजा. दुर्गा इकडे बटणं दाबू नको. आणि राधूला आणलंय खायला, मोसंबी आणलं खायला. काल म्हणली होती आणू मी खायला, सकाळपासून मला फोन फोन करते, ये ये करते. तर आता पार चार वाजून गेले. तर काय गावलं दुर्गा तुला? पप्पाने फेकलं कड हातात ना खाली, तिला वाटलं तिथंच गावलं हिला. चल आता राधू येऊन देत नाही, लय मुश्किल आहे इथं निघायचं. कोमलताई घरी गेल्यात, चकोला सोडलंय घरी.
वेगळा येतोय, कवा सोडायचं कवा सोडायचं.
राधा झोपली नाही बाळा दिवसभर?
आंघोळीच्या आधी नाही
हो हो कॅमेरा.
हा गोड लागतंय का?
विचारलं.
मी अजून घेतलंच नाही, एकदा पण नाही घेतलं आल्यापासून.
अहो तिथं डॉक्टर
बघतात की व्हिडिओ
सिस्टर आहे, नाही दिसत तुझ्या आडनं.
बघते ते अजून.
आम्ही इथं टेकलो पाय टाकतो तर आत्या भाऊजी मागणं आले. कसे भाऊजी पण होतं येताने मसाला टाका येताने नुकतं चालतं खालच्या घरानं.
कोणाला?
घरी करमत नसतं, इकडे यायला लागतं.
<laughs> झोपेत पण इकडे आता पपळच वर.
हे काय झोपलो होतो मी पण. म्हणलं चला आता वरच्या घरी जाऊ.
मला पण झोप आली आता. उद्या सकाळपर्यंत.
माझं तर गाडूच डोळा झाकत होतं पूजा. मग मसाल्याचं ठिका, मिरच्याचं ठिका आणि दुर्गामध्ये
पाहिजे नाही तुम्ही पाहिजे.
गेलंच बघा विचारायला कधी सोडायचंय म्हणून. संध्याकाळी येते आता, जाऊ दे मला घरी, कपडे धुवायच्यात आणि सात वाजता स्वयंपाक करते.
काय म्हणले आता तर ओमला उद्याच्याला
सकाळची शाळा आहे. काय बाळा एकदा झोपल्या माणूस सकाळच उठतोय, तू पण सकाळच उठते, काय करू थांबून सांग की. आजी आहे की आली की आजी पण आता.
बोलू का?
हम्म सोड म्हणा मला घरी.
मी नाही बोलणार तुझ्या.
नाही बा रुसली, आले नाही सकाळपासून नादी लावते म्हणून रुसली माझ्यावर.
अहो, मला बी काल भांडत होती.
मला आणलं तर मी का मी ना गाडीच नाही कोणी घेऊन आल्या कुठं यायचे.
तू दोन दिवस आली का आली नाही?
हा हे काय ह्यांनी म्हणलं पूजा आणि पांडू तिकडं दवाखान्यात गेल्यात, माझ्यावर चल मसाला सामान आणा.
दोन दिवस का आली परत का आली नाही? आली आता.
एक बी राहिना, काकी राहिना, मम्मी राहिना.
तुम्हीच बसा इथं, उद्याचा दिवस काढा.
राहू का? ती मला नका म्हणते.
राधाकडनं आले आणि एक छकुला बघा अंडे उकडून दिले आणि मुलांना जेवायला घातलं, ताईंना पण जेवायला दिलं. आणि मग कपडे धुवून झाल्यानंतर इथं मी स्वयंपाक केला. हुलग्याची भाजी झाली, भाकरी झाल्या, भात झाला आणि मटणाची भाजी आणली केली आणि मटण आणलं होतं, डबा बांधलाय. आता चालले राधूकडं, आल्यानंतर भांडी घासणार आहे. तर आता नऊ वाजल्यात बघा, लय पटापटा आवरलं आणि आता चाललंय हॉस्पिटलमध्ये राधूकडं. मगाशी ह्यांनी गेले होते, डॉक्टरने फोन करून बोलवलं होतं. तर पहिलं पेपर घेऊन बोलवलं होतं, तर बघायचं होतं त्यांना, तर त्यात काय नाही, कशामुळं बघायचं होतं काय माहिती नाही. पण ह्यांनी गेलं तर पेपर घेऊन, पहिलं ॲडमिट होते ते पेपर घेऊन गेले ते बघा. मटणाची भाजी केली आणि भाकरी पण केल्या. आणि आ
होय ताई, इतकं शुद्ध का बोलताय?
काय कुठं शुद्ध आहे,
शुद्ध इतकं हॉस्पिटलला.
सवय लागली सारखं म्हणून म्हणून. आणि सगळ्यांची जेवणं झाली. मी म्हणलं आल्यावर जेवा, ताईम पूजा म्हणत होत्या तुम्ही आल्यावर जेवतो, म्हणजे मी आल्यावर, पण म्हणलं नको,
लोक म्हणते ही रोजच आहे तर खायला येते इकडं, स्वयंपाक करते का नाही घरी?
नाही मीच बोलवलंय, कारण की भाऊजी बाहेर गेल्यात ना. म्हणलं एकटीच कुठं थांबते, शंभू पण नाही तर आपा कामावरती गेल्यात.
कोणीच नाही घरी.
मीच बोलवलं तिला. मी भाकरी क- करत होते त्या टायमाला.
मला घरात
मग मटणाची भाजी केली. पूजाला म्हणलं मला कांदा हे आणि कांदा चिरून दे आणि लसूण सोलून दे. मग तिनं कांदा हे चिरून दिले आणि हुलग्याची भाजी पण तिनेच केली. म्हणलं मला राधूकडाच लवकर जायचंय, म्हणून हिला सामान काढून दे म्हणलं होतं मला.
मी झोपते आता.
तर ह्यांची जेवणं झाल्यात, केशव भाऊजी जेवाय बसला, डबा बांधला आणि निघाले मी आता. पिहू झोपली बघा. भाऊजी आल्यावर जा, जाऊ नको तशी एकटी घरी, तवर थांब इथं.
पिऊ बी झोप. नाही जात.
तर मी आल्यावर जेवण करणार आहे.
झोपल्यात म्हणला पोरं कटावर आलो.
कोमलताई सगळे जेवल्यात. ओ चला, होय बा. झालंय भाऊजींचं.
दोन मिनिटं थांब, त्यांना बघ बघू दे मला.
नको चला, राहू मग अशी झोपली होती, तिला उठून जेवायला घालायला लागलं. उठा. आधीच तर दिवसभर मी तिथं नव्हती, मग अशी काय नुसतं तोंड दाखवून आली. जाणं झालं नाही, थांबणं झालं नाही, त्याच्यामुळं म्हणत होती मम्मी संध्याकाळी तरी थांब. आता झोपले असले तर उठवावं लागल तिला आणि तिला जेवायला घालावं लागल, मग तिला झोपून जेवावं लागल. सारखी किरकिर करते, मम्मी येत नाही, मम्मी येत नाही. तुम्ही तर बघताच आहे कसं जायचं आणि कसं थांबायचं. तरी दुपारनं तेवढ्यातनं पण जाते, दोन दोन तास थांबते आणि माघारी येते. राहू दे की आणते ताई. हा नाही हा आणते, राहू दे, ठेवा, राहू द्या.
भाजीच आण भाजीच.
तर चला मी जाते आता राधाकडं, आत्याकडं. डबा पण बांधलाय तिथं पिशवीमध्ये ठेवलाय. स्वयंपाक करायच्या आधी आल्या आल्या इथं कपडे धुवून टाकली वाळायला बघा, एवढी होती, पटापटा धुतली, घरं हे झाडली आणि मग मी स्वयंपाकाला लागले होते. आता हे कपडे घरात टाकावं लागतं ना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. रात्री राधूकडे गेले, तिथं काय ब्लॉग घेतला, तिला जेवायला हे घातलं माझ्याच हाताने, रोज माझ्याच हाताने जेवते संध्याकाळना तिथं गेल्यानंतर. आणि अशी अधूनमधून जाते, तिला फळं हे खायला घालून येते बघा मी. आणि मी जायच्या आधीच दहा पंधरा मिनटं आधी उठली होती, झोपली होती लय वेळ त्याच्यामुळं. आणि आज सकाळच्या पारी बघा भाऊजी आणि ताई म्हणजे कोमल ताई छकोई सगळे गावाकडे गेल्या, तर दहाला छितनं निघली होती. मग स्वयंपाक केला आणि ह्यांनी राधूला डबा घेऊन गेलतं मग अशी बहुतेक खिच आला वाटतं. आलं जेवली का राधा?
खाते मोसंबी आणलं.
हा का हो का
हा एक किलो घेतले होते आता मी.
अजून घेतला होता जाताना?
तिथं दिले थोडे.
काल पण घेतल्या होत्या. काल त्यातल्या कृष्णाला दिल्या थोड्या, राधाला काल जाताना नेल्या होत्या, त्यातल्याच कृष्णाला खायलाही दिलं तिथलं थोडं.
आता
काल तिला बघायला एक जण आलं होतं, खायला घेऊन दिलं तिकडं पूजाकडं, म्हणलं खात्यान मुलं, इथं काय आणलं नव्हतं ह्यांनी, म्हणलं मी आणतो दुसरं. आता ह्यांनी दुसरं आणलं या. तर जेवले का राधू मग? आणि काजू बदाम तिने परवा दिवशी सांगितलं होतं, पर
आता काजू बदाम नेले की तिला.
मी दिलेलं पण परत दुसरं पण घेतलं, तिने सांगितलं होतं ना, मग ह्यांनी आणलं होतं थोडं.
हा हो मी खाऊ होय, मी खाऊ का मग?
आणि तिथनं जायला उशीर झाला होता, जायच्या टायमाला मुलांनी ओढून टाकलं सगळं. मग पूजा म्हणली ताई घेतलं न्या, दुकानं बंद झाल्यात.
हा
मग पूजाने दिलं होतं जाताना थोडं तिच्यापुरतं, तिने काल ते खाल्लं आणि परवा रात्री पण खाल्लं.
मी खाऊ होय मग?
मग आता घरातलं थोडं दिलं, ह्यांनी म्हणतात मी अजून नेलं होतं जाताना, ते किती का आताचं थोडंच होतं मुलांना खाऊन खाऊन <laughs> कसे करते.
हो हो
तर केशव भाऊजींना त्यांना जेवण हे करून पाठवलं बघा. नको नको म्हणत मला ठसका लागतोय, ठसका लागतोय मला, मोठ्याने बोलला नरडं दुखतंय.
मोठ्यान बोल, मोठ्यान बोल, त्यात दमान नाही बोल. हा नशीब काहीतरी होणार आहे आज. पैसे येत आहे, ठसका येतो म्हणजे पैसे येतोय लय.
एका दिवशी होईनाच मला काय, माझं मलाच माहिती आहे माझा हाल कसं होतात. मी वरनं दिसते चांगली, माझं अंग सगळं बधीर झालंय.
हम्म.
काय हो तुम्हाला काय नुसतं
करंट द्यायचा का? नीट व्हायचं.
नीट होईन का कुठं वर जाईल, कसला करंट देता
करंट देऊ आपण तुला. काय करंट द्यायचा झटका म्हणजे स- बधीर फिदीर शिरा चाकोपी झाले निघतात.
त्याला बघूनच मरून जाईल. कसलं असतं कोण असतं.
मी त्याची शिकली होती तुला.
खावा तुम्हीच द्या पोरांना.
Shock shock.
आणि ह्यांनी पण जेवलं नाही तर ह्यांना म्हणलं आधी राधूला ना आत्याला देऊन या डबा. तर मगाशी गेलं तर एक तास झाला की तुम्ही गेलेला आहे का नाही. मी व्हिडिओ एडिट केला, डाळ टाकली शिजायला, वरण करायचंय आणि सगळा पसारा तसाच आहे, मसाला करायचा. राधू मगाशीच म्हणली मम्मी तू ये पप्पा संग, म्हणलं खायला देते, अजून काम आहे घरी, पप्पाजवळ खायला देते म्हणलं. ह्यांनी गेलं तर घेऊन बघा, हे दुखतंय खांचवतंय सारखं, होय होय.
कुठं
हे लागलेलं खाजत तुम्हाला माया दयाच नाही हो, तुम्ही तसंच करता.
दाखव कसले.
रोज जाते राधाकड, दवाखान्याच्या पुढनं जाते. एखादं इंजेक्शन घेऊन म्हणलं महिना झाला म्हणते, पण ते पण घेणार आहे ना. नुसती मागं धावपळ धावपळ. आणि हे रात्री कपडे धुतलेले अजून तिथंच आहेत वाळत्यात. अजून जेवण करायचंय. चहा ही पिली होती मगाशी. राधूला पण अंडी उकडून दिली, छकूला पण दिली, तिला पण खायलाही घातलं. मग त्यांना लावलं तिकडं गावाकडं, त्यांना जायचं होतं लवकर, काहीतरी काम होतं म्हणून. चला घेते आवरून, वरण टाकते फोडणीला. डाळ शिजवली आणि सगळा पसारा तसाच आहे. आणि आज ओमची शाळा बुडाली माझ्यामुळं, मला जागच आली नाही. रात्री पण झोपा एक वाजली.
प्रियंका,
आ
कांदा चिरायचा, चला वर.
हा थांबा, मला तर उभं पण राहावं वाटा नाही. काय करू तेच कळाना झालंय. असं वाटतंय मला एखाद दिवशी काहीतरी होईल. साधं पोरांना ह्यांना बोललं तरी मला अशी पोटात आग पडते, नरड्यापर्यंत आग पडते, दम भरल्यानं होतंय. नुसतं अशक्तपणाच आलेलं होतं. जवळजवळ दोन महिने झालं कमीच आहे नाही. मग राधूची राधूचीच म्हणते ओमची शाळा बुडाली. सव्वा सातला उठली, आप्पा आलतं दार वाजवला आप्पाने, तेव्हा उठली. बघते तर उशीर झाला, तर शाळा भरून गेली होती. ती राहायला घरी. आणि सकाळी पाणी पण आलं लवकर, बरं झालं दोन दिवसात पाणी येतंय. भांड्याचा पाळा घासला, पाणी असून अर्धा तास लागला. भांडे लय मोठे होते ना, मग पाणी नसल्यावर ते थोडं थोडं पाणी येतं नळाला, त्याने तर लय उशीर लागतो.
मग आता नळाला पाणी ते आणणारच, त्यांना सांगून काय उपयोग आहे?
पाणी तुम्ही आणा नळाला, त्या चार बोतल्यात.
हा.
चला आता करते धुणं भांडे पटापटा आणि जाते तिकडं. राहतो तर फोना फोन करते, या ये ये करते. ह्यांनी म्हणतात चल तिकडं कांदा कापाय, मसाला करायचा. अवघड आहे. राधूला म्हणलं आज सोडते ना, तर राधू मगाशी म्हणली मम्मी डॉक्टर म्हणलं उद्या सोडायचं आहे, आज पण नाही सोडायचं, आजच्या दिवस ठेवायचं आहे. ती पोरगी किरकिर करते वायलीच तिकडनं. आम्ही तर म्हणलं आज सोडते पण नाही. घेते आवरून. ह्यांनी पण नाही जेवलं, मी पण नाही जेवली, उशीरच झाला आज.